सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव्ह स्टोरीचे त्र्याण्णव एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. प्यास अपनी कब बुझेगी, जाने डोली कब सजेगी, रब ने क्या अंजाम लिखा, रब ने क्या अंजाम लिखा, मैंने खत महबूब के नाम लिखा, प्यार की कागज़ पे दिल की कलम से पहली बार सलाम लिखा, मैंने खत महबूब के नाम लिखा. असं म्हणून स्वीटी आता इमोशनल झाली आणि आर्यन एकमेकांच्या मिठीत येण्यासाठी खूप उतावीळ झाले होते आणि त्यांनी स्वतःच स्वतःच्या हाताने स्वतःलाच मिठीत घेतलं होतं. आणि ती रडून म्हणाली, Aryan, I can't wait, I miss you, I love you, I want you, now I can't stay without you. आणि आर्यन आता हतबल होता. तो तिला मिठीतही घेऊ शकत नव्हता. तो तिचे अश्रूसुद्धा पुसू शकत नव्हता. तो तिला आवेगानं किस करून, तिला टच करून तिच्या भावना कंट्रोलसुद्धा करणार नव्हता. आणि तिच्यासाठी आता काय करू हे आर्यनला समजत नव्हतं. आणि तो म्हणाला, Sweety, I love you too baby, I miss you too baby. पण स्वीटी, असं करून कसं चालेल? Please don't cry. Sweety म्हणाली, आर्यन, मला आपोआप रडू येते, मी काय करू? आर्यन म्हणाला, स्वीटी, माझं चुकलं का तुझ्यासाठी हे गिफ्ट पाठवून? I am sorry baby, मी उगीचच तुला खूप फोर्स करतोय का माझी आठवण काढण्यासाठी, आणि याचाच तुला त्रास होतोय ना? स्वीटी म्हणाली, नाही, तू कोण मला तुझी आठवण यावी म्हणून फोर्स करणारा? तुझी आठवण तर कायमच येत राहते. आर्यन स्वतःचे डोळे पुसत म्हणाला, बेबी आता बास, रडू नकोस ना. आणि तुला माहीत आहे का किती क्यूट दिसतेस तू या गेटअपमध्ये. मी जर आता तिथे असतो ना तर तर असं म्हणून आर्यन शांत बसला. मग स्वीटीने सुद्धा स्वतःचे डोळे पुसले आणि म्हणाली, तर काय आर्यन, तू इथे असता तर काय केलं असतं? आर्यन म्हणाला, सॉरी बॉस, हे नाही मी सांगू शकत. स्वीटी म्हणाली, का नाही सांगू शकत? बोल ना, मध्येच का थांबला? आणि आर्यन म्हणाला, नको, नाहीतर तू चाकू दाखवशील, मला खूप भीती वाटते. तशी स्वीटी खूप हसली आणि तिला हसताना पाहून आर्यन सुखावला. आणि ती म्हणाली, आर्यन तू खरंच घाबरलास? आणि आर्यन म्हणाला, अगं काय विचारतेस की घाबरलास का? किती हॉरर वाटत होती तू, माहीत आहे का? दोन दोन चाकू दोन हातात घेतले होतेस, लेडी डाकू वाटत होतीस तू. आणि आता तर स्वीटी आणखीनच जास्त हसायला लागली. ओ आर्यन, काहीही काय म्हणतोस तू, लेडी डाकू काय? असं म्हणत ती हसत होती. तो म्हणाला, मग खोटं नाही बोलत मी. अँड बाय the way, आणखीन तू काय काय शिकली आहेस गं ते जरा सांगशील का? ए तू गन वगैरे चालवायला शिकली नाहीस ना? आणि स्वीटी खूप कॉन्फिडन्सनं म्हणाली, गन का? अजून नाही, पण लवकरच शिकणार आहे. आणि आता तर आर्यन खूप चकित होऊन म्हणाला, what Sweety, तुला कळतंय का तू काय बोलतेस? अगं डॅडच्या हातात गन पाहून तू किती घाबरली होतीस ते माहीत आहे का तुला? आणि आता चक्क तू गन हातात पकडणार? I can't believe. आणि स्वीटी खूप सहजरित्या म्हणाली, आर्यन त्यात विश्वास न बसण्यासारखं काय आहे? बदलावं लागतं माणसाला. कधी कधी आपण ज्या गोष्टीला घाबरतो तीच गोष्ट आपली ताकद बनते. आणि तुला माहीत आहे का मला गन चालवायला कोण शिकवणार आहे? आर्यन म्हणाला, कोण शिकवणार आहे? स्वीटी म्हणाली, स्वतः माझे अर्जुन मामा. आणि आर्यन आणखीन जास्त शॉक होऊन म्हणाला, what dad? तू खरं बोलतेस का स्वीटी? चक्क डॅड तुला गन चालवायला शिकवणार? तू शुद्धीत आहेस ना? गन चालवणं म्हणजे लॉनवर सायकल चालवणं इतकं सोपं नाही. बेबी संभाल के, उगीचच कोणाची तरी खोपडी उडवशील. स्वीटी म्हणाली, तुला माझ्यावर विश्वास नाही का आर्यन? आणि आर्यन दोन्ही हात वर करून म्हणाला, अजिबात नाही. आणि त्या दिवशी तुझ्याकडे चाकू बघितल्यानंतर तर अजिबात माझा तुझ्यावर विश्वास नाही. तू काहीही करू शकतेस. एकीकडे मला मिस करायचं, माझ्यासाठी रडायचं, I love you म्हणायचं आणि दुसरीकडे चाकू दाखवायचे. ये तो गलत बात है ना? आणि स्वीटी म्हणाली, गलत तर गलत, बट पियाजी तुझा पाय घसरू नये म्हणून मला हे सुद्धा करायला आवडेल आणि मी ते करेन सुद्धा, समजलं का? आणि ज्या दिवशी मला कळेल ना की तू मला फसवतोस, मला चीट करतोस, त्या दिवशी, असं म्हणून पुन्हा ती गप्प बसली. आर्यन म्हणाला, त्या दिवशी काय? त्या दिवशी तू मला मारशील का? जीव घेशील का माझा? आणि स्वीटी म्हणाली, नाही आर्यन, त्या दिवशी माझा या जगातला शेवटचा दिवस असेल. आणि हे ऐकून आर्यनला थोडा धक्का बसला. ती खरंच आता इमोशनल होऊन बोलत होती आणि आर्यन मजाक करत बोलत होता. आणि तिचा सिरियस फेस पाहून आर्यन म्हणाला, hey babes, come on, just chill यार, I am only yours, जिंदगी के साथ भी और जिंदगी के बाद भी. आणि हे काय इतकं गिफ्ट दिलं मी तुला, तू इतकी छान दिसतेस, मग तू मला ओवाळणार नाहीस का? आणि ती म्हणाली हो. असं म्हणून तिने मोबाईलकडे बघून त्याच्या फेसवरून तिचे दोन्ही हात फिरवले आणि कपाळावर बोटं मोडली आणि म्हणाली, तुला कोणाची नजर नको लागायला आर्यन, अगदी माझीसुद्धा नको. असं म्हणून तिनं बाजूला बघितलं. आणि आर्यन म्हणाला, हॅपी दिवाळी बेबी. आणि हे सगळं आत्तू आणि मामानं केलं का? स्वीटी म्हणाली, चाललं आहे खाली हॉलमध्ये, मामा आणि आत्तू पण आलेत ना इकडेच. आणि इतक्यात दरवाजावर थाप पडली आणि आर्या ओरडून म्हणाली, स्वीटी दी बाहेर ये ना, सगळे तुला बोलवत आहेत. आणि स्वीटी गडबड करत आर्यनला म्हणाली, आर्यन ओके बाय, मी नंतर तुला फोन करते. असं म्हणून ती दरवाजाच्या दिशेनं निघाली. आणि आर्यन म्हणाला, हे स्वीटी, अगं तुझा तो दुल्हनचा गेटअप तरी चेंज कर, नाहीतर सगळ्यांना कळेल ना इथे दरवाजा बंद करून काय चाललं आहे.
सगळेजण विचारतील की तू कोणाची दुल्हन बनली आहेस, मग काय सांगशील? आणि स्वीटी म्हणाली, सांगेल की मैं अपने पियाजी की दुल्हन बन गई थी. आणि आर्यन म्हणाला, ओके बट जानेमन, जेव्हा ते सगळे विचारतील की तुझा पियाजी कोण आहे, मग तेव्हा काय सांगशील? आणि आता आर्यन मीच तिचा पियाजी आहे असा स्वतःवर गर्व करत केसांवरून हात फिरवायला लागला. आणि स्वीटी त्याची गंमत करत म्हणाली, मग मी सगळ्यांना सांगेल की माझा पियाजी तो आहे, तो त्या पेंटिंगमधल्या डावीकडचा. असं म्हणून तिने समोरच्या भिंतीवरल्या एका पेंटिंगकडे बोट दाखवलं आणि खूप हसायला लागली, कारण त्या पेंटिंगमध्ये डाव्या बाजूला गाढवाचं चित्र होतं आणि उजव्या बाजूला घोड्याचं चित्र होतं. आणि आर्यन गाढवासारखा दिसतो असं तिला म्हणायचं होतं. आणि ते पाहून आर्यन चकित होऊन म्हणाला, यू, तुला सोडणार नाही नॉटी गर्ल, मी तसा दिसतो का? आणि स्वीटी म्हणाली, no no Aryan baby, you are my hero, पण गाढवासारखा दिसणारा. असं म्हणून खूप हसायला लागली. आणि आर्यन खूप चिडला आणि तिने आता त्याच्याशिवाय खायला नकोच म्हणून फोन कट केला आणि पटकन बाथरूममध्ये चेंज करायला पळाली. आणि आर्यनसुद्धा खूप हसला आणि म्हणाला, सिरियसली डॅड, आता या मिस डफरला गन चालवायला शिकवणार का? ओ नो डॅड, आप ऐसा क्यों कर रहे हैं, मेरी मुश्किलें और बढ़ जाएगी. ती नन्ही शेरणी आधीच खूप डेंजर आहे आणि गन शिकल्यावर मग खूपच डेंजर होईल आणि मला काबूमध्ये तिला करता येणार नाही. मग आर्यन पुन्हा स्वतःशीच हसला आणि म्हणाला, but Aryan you just relax, त्या जंगली बिल्लीला कशी काबूत करायची हे तर तुला चांगलंच माहीत आहे. बट I हाय क्या लग रही थी मेरी जानेमन, एकदम चांद का तुकडा. पण तिला तर हे सांगायचं राहिलंच की आता मी तिथे असतो तर काय काय केलं असतं. जानेमन, जर मी तिथे आता असतो तर तुझे लिप्स, तुझे गाल जागेवर नसते राहिले आणि तू काय मला नोच नोच के खाणार, मीच तुला खाऊन टाकली असती मिठाईसारखी, इतकी स्वीट दिसत होती तू आज. असं म्हणून तो स्वीटीच्या स्वीट स्वप्नामध्ये हरवून गेला आणि झोपला. आणि आता इकडे मेरी आर्यनने तिचा अपमान केला म्हणून खूप चिडली होती. आजपर्यंत असा एकही मुलगा तिच्याशी वागला नव्हता जो तिला खुश ठेवण्यासाठी प्रयत्न करत होता आणि ज्या मुलाकडे तिची नजर गेली होती त्या मुलानं तिला खुश केली होती. आर्यन असा पहिला मुलगा होता जो ती इतकी मागे लागलेली असूनही त्याने तिला घरातून हाकलून दिली होती. आणि कॉलेजमध्ये रेग्युलर गेल्यावर सुद्धा आर्यननं तिच्याकडे दुर्लक्षच केलं होतं. आणि आता तिच्यासमोर आर्यन सगळ्यांशी खूप हसून बोलत होता आणि मेरी त्याच्याकडे टक लावून लांबूनच बघत होती.
आर्यनही तिच्याकडे जरा बघत होता. याआधी तिच्या या बघण्याचा अर्थ त्याला कळत नव्हता, पण त्या दिवशीपासून ती त्याच्याकडे का बघते हे त्याला चांगलंच समजलं होतं आणि तिचं इंटेन्शनसुद्धा त्याला समजले होते. आणि जेव्हा मिरी त्या ग्रुपकडे गेली तेव्हा आर्यन तिथून नाराज होऊन निघून गेला. आणि ती मनात म्हणाली, आर्यन तू मला निग्लेक्ट करतोस का? पण ही तुझी खूप मोठी चूक होईल. ॲट एनी कॉस्ट मी तुला मिळवून राहणारच. By hook or by crook तुझ्यासोबत वन नाईट स्टँड मी घेणार म्हणजे घेणार, मग तू काय करशील? असं म्हणून आर्यनला कसा ट्रॅप करायचा यासाठी ती प्लॅन करायला लागते. मग आता आर्यनचा बर्थडे जवळ येत होता, तशी तन्वी थोडी उदास होऊन बसली होती. आणि अर्जून तिला म्हणाला, तनू काय झालं, आज तुला बरं वाटत नाही का बेबी, काय झालं? असं म्हणून त्यानं तिचा ताप चेक केला. आणि तन्वी म्हणाली, अर्जून आर्यनचा बर्थडे आठ दिवसांनी आहे, मला त्याची आठवण येत आहे. दरवर्षी किती लगबग असते रे त्याच्या बर्थडेची, पार्टीची, आणि यावर्षी काहीच नाही. आणि अर्जून हसून म्हणाला, जानेमन यावर्षी तसं काहीच नसलं तरीसुद्धा आपण जे सुरू असतं पूर्वीपासून ते सुरूच राहणार आहे आपलं. आणि तन्वी म्हणाली, काय सुरू राहील? आणि अर्जुननं तिच्या नाईट गाऊनची नाडी सोडली आणि म्हणाला, हे काय, तुझा बोल्ड लुक मला पाहायचा आहे आणि तो सुद्धा हॉटेलवर. आणि तन्वीनं थोडंसं चिडून डोळे बारीक केले आणि त्याला एक फटका देत म्हणाली, you rascal, इथे माझा बेबी माझ्याजवळ नाही, मी त्याच्या आठवणीत रडते, मला करमत नाही आणि तुझं काय चाललंय अर्जुन, तुला लाज कशी वाटत नाही रे? आणि अर्जुन सर म्हणाले, बेबी अब उसमें क्या शर्माना, अन्न पाणी वस्त्र निवारा यासारखीच तीसुद्धा शरीराची आवश्यक गरज असते, तीसुद्धा एक फिजिकल नीड आहे आणि जे हवं ते तर मागून घेतलंच पाहिजे ना. And baby at this time I need you, I need your love, so दरवर्षीप्रमाणे मी प्लॅनिंग करणार आहे. आणि तन्वी त्याला निक्षून सांगत म्हणाली, नो अर्जुन, मी असं काहीही करणार नाही, ओके? अर्जुन आता आणखीन जास्त चावटपणा आणि बदमाशी करत तिचा पायापासून गाऊन वर वर करत म्हणाला, ओके तसं नाही तर मग असं करूया, मी कसंही करायला तयार आहे, वरून तर वरून, खालून तर खालून. आणि तिने पुन्हा तिच्या दोन्ही पायात लाजून हाताने घट्ट पकडला गाऊन आणि किंचाळून म्हणाली, आ अर्जुन don't touch me, दूर हो माझ्यापासून. आणि अर्जुन ऐकून न ऐकल्यासारखं करत पुन्हा आणखीन तिच्याजवळ गेला आणि म्हणाला, काय म्हणाली जानेमन, what are you saying, मी तुझ्याजवळ येऊ का? असं म्हणून तो तिच्या खूप जवळ गेला. मग ती आणखीन चिडून म्हणाली, Arjun stay away from me. Arjun पुन्हा तिच्याजवळ जाऊन म्हणाला, काय म्हणालीस तुला बेबी, की मी तुला किस करू का? असं म्हणून त्यानं तिच्या गालावर किस केला.
ती आता इरिटेट व्हायला लागली होती अर्जुनच्या अशा वागण्यानं आणि तो मुद्दाम तिला त्रास देत होता. मग ती हाताच्या मुठ्या आवळून ओरडून म्हणाली, Arjun, I will kill you. आणि अर्जुन पुन्हा दोन्ही हाताने तिला मिठीत घेत आणखीन जास्त प्रेमळ आवाजात म्हणाला, Oh my baby, thank you so much. तुला मला हग करायचा आहे का? So why are you shy? अशी लाजतेस का? Come on baby, hug me. असं म्हणून त्यानं तिला मिठी मारली आणि तन्वीनं दोन्ही हातानं करकचून त्यानं आवळलेली त्याची मिठी ढकलून त्याला बाजूला केला आणि केस उडवत म्हणाली, अर्जुन, तू बहिरा आहेस का? अर्जुन, तुला ऐकायला येत नाही का? Are you mad? दूर हो, मला आता काहीच नको. आणि अर्जुन आता आणखीन जास्त बदमाशी करत म्हणाला, तोबा तोबा बेबी, दरवाजा तरी बंद करायला सांग. अशी इतकी उतावीळ होऊन कपडे काढू नकोस स्वीटहार्ट. असं करून कसं चालेल? थांब, मला लाज वाटते. असं म्हणून त्यानं दरवाजा क्लोज केला आणि पुन्हा तिच्याकडे येऊन दोन्ही हात पसरले आणि सिनेमातल्या हिरोसारखे त्यांच्या स्टाईलमध्ये म्हणाले, I am ready Tanu, so let's start Jaaneman, we are celebrate our love. आणि आता तिने तिचे दोन्ही कान दोन्ही हातांनी घट्ट झाकून घेतले आणि त्याचा एकही शब्द न ऐकता मनात म्हणाली, आज अर्जुन सर खरंच मॅड झालेले आहेत. त्याला कंट्रोल करणं आज माझ्या हातात नाही. तो ना खूप बुद्धूसारखा आज वागत आहे, मॅड कुठला. असं म्हणून ती पांघरून घेऊन झोपली. पण आता अर्जुन सर तिचा पिच्छा सोडणार नाहीतच आणि पिच्छा सोडतील ते अर्जुन सर नाहीतच. मग त्या टॉमने त्या जेरीला आणखीनच इरिटेट केलं आणि इतकं इरिटेट करणार होता की ती आर्यनला विसरून गेली पाहिजे. मग तो पुन्हा तिच्याजवळ गेला, तिचं पांघरून खेचून म्हणाला, तनू उठ ना, असं काय करतेस? चल ना रोमॅन्स करू. आणि तन्वी तोंडावरचं पांघरून काढून रागात म्हणाली, अर्जुन you fool. आणि अर्जुन सर हसून म्हणाले, Jaaneman you are so beautiful. <laughs> आणि तन्वीने आता डोक्यावरच हात मारला आणि याचा आज पक्का मजनू झालेला आहे असं वाटून तिनं तिचे डोळे गोल गोल फिरवत तोंडातून जीभ बाहेर काढून वाकडी केली आणि धपकन बेडवर अंग टाकून दिलं आणि पुन्हा पांघरून घेऊन झोपली. आणि अर्जुन सर लगेच कपडे काढून तिच्या ब्लँकेटमध्ये घुसले. आणि आता थंडीचे दिवस होते. जशी त्यानं तिला पाठीमागून घट्ट मिठी मारली तसं त्याच्या हॉट शरीराची ऊब तिला पाठीमागून जाणवली आणि तन्वी लाजून शहारायला लागली आणि गालात हसली. मग तो तिला पाठीमागून मिठीत घेऊन आवेगानं कुस्करत होता. तिचा गाऊन पाठीवरून बाजूला करत तिथं किस करत होता आणि ती खूप उत्तेजित होऊन त्याचा हात पकडत होती. आणि आता दोघेही टॉम अँड जेरी तोंडाला चिकट टेप लावल्यासारखे शांत बसले होते. फक्त स्पर्शाची भाषा सुरू होती आणि अर्जुन तिला आणखीन जास्त कुस्करायला लागला.
तो पाठीमागून तिची छाती, कंबर, पोट दाबत होता आणि सोबतच किस करत होता. आणि ती त्याच्या मिठीत भान हरवून गेली होती. मग त्याने तिला स्वतःकडे वळवली आणि तिच्या डोळ्यात बघितलं. तिनंही त्याच्या डोळ्यात बघितलं तर दोघांचेही डोळे खूप मादक झाले होते आणि त्यांच्या प्रेमाची नशा आता दोघांवर सुद्धा चढली होती. आणि ती वाट बघत होती की केव्हा अर्जून तिच्या तोंडात तोंड घालून तिच्या ओठांचे तुकडे पाडेल, डीप पॅशनेट किस करेल. पण तो लवकर काही करेना म्हणून ती न राहून त्याच्या तोंडात तोंड घालणार इतक्यात अर्जून तोंड बाजूला काढून तिला अडवत म्हणाला, आ आ आ हु आर यू? कोण आपण? आणि असं कसं काय मला किस करणार? आणि ती म्हणाली, अर्जून तू खरंच मॅड झालास की काय? तू तुझ्या बायकोला पण विसरलास का? आणि अर्जून म्हणाला, नो, मैं तुम्हें भूल जाऊँ ये हो नहीं सकता और तुम मुझे भूल जाओ ये मैं होने नहीं दूंगा. <laughs> मगर जाने मन, आता मला सांग की माझ्यासमोर जी तू आहेस ती कोण आहेस? माझी बायको आहेस की आर्यनची मॉम? आणि तिला कळलं की तो असा का म्हणतोय. मग ती जास्त वेळ न लावता म्हणाली, तुझ्यामुळे झालेली आर्यनची मॉम. आणि तिने दोन्ही उत्तरं तिच्या चतुराईने एकत्रच देऊन टाकली आणि तिला दोन्हीही हवे आहेत, दोघेही सेम आहेत असं पुन्हा एकदा तिने त्याला जाणवून दिलं. आणि मग तो हसून म्हणाला, हम्म, घ्या, करा काय करायचं ते. असं म्हणून त्याने तिच्यासमोर त्याचे ओठ नेले आणि तिनं हसून त्याच्या तोंडात तोंड घातलं आणि लव बाईट केला. आणि पुन्हा त्यानंही तिचा पूर्ण ताबा घेतला आणि तिच्यावर आला. आणि आजची तो तिला स्वतःची बनवणार इतक्यात फोन आला आर्यनचा. आणि ती म्हणाली, अर्जून आर्यनचा फोन आहे, आता काय करायचं? आणि अर्जून म्हणाला, आता आर्यनचा फोन येऊ दे किंवा त्याच्या मामाचा फोन येऊ दे किंवा स्वर्गातून त्याच्या नानाचा फोन येऊ दे, मी तुला सोडणार नाही म्हणजे नाही. असं म्हणून त्यानं त्याचं काम सुरू केलं. मग थोड्या वेळाने दोघेही तृप्त होऊन एकमेकांकडे बघत हसले. आणि आर्यन इकडे विचार करत होता की डॅड इतक्या लवकर झोपले की काय, का स्टडीमध्ये गेले असतील. पण आर्यनचे दोन्ही अंदाज चूक होते, कारण त्याचे डॅड त्यांच्या बिनशेपटाच्या वाघिणीची शिकार करत होते. मग थोड्या वेळाने त्यानं आर्यनला कॉल बॅक केला आणि थोडंसं बोलून फोन ठेवला. मग दुसऱ्या दिवशी अर्जुन अतुलला म्हणाला, अतुल माहीत आहे ना टायगरचा बर्थडे जवळ आला आहे? आणि अतुल हसून म्हणाला, ऑफकोर्स सर, ते मी कसा विसरेन, आणि मला माझी ड्युटीसुद्धा आठवणीत आहे, बोला कुठे रूम बुक करू? आणि अर्जुन हसून म्हणाला, रूम नको डफर, you एसची दोन तिकीट बुक कर, मी आणि तनू जातोय त्याला सरप्राईज द्यायला.
आणि अतुल हसून म्हणाला, wow, that's really nice sir, आत्ता करतो बुक. अर्जून म्हणाला, पण तनूला हे कळता कामा नये, तिच्यासाठी सुद्धा हे सरप्राईज आहे, समजलं? आणि अतुल म्हणाला, खरंच सर, फक्त बर्थडे आहे म्हणून जाणार आहात का तुम्ही? आणि अर्जून सर म्हणाले, नाही रे, खूप दिवसाची इच्छा होती तनूसोबत यू एसला पिकनिकला जाण्याची आणि इतकी वर्ष झाली कुठेच गेलो नाही, पण आता जाणार म्हणजे जाणार, रिलॅक्स फील व्हायचं आहे मला, या निमित्तानं तेही करून येतो आणि ऑफिसकडे लक्ष दे, ओके? अतुल म्हणाला, don't worry sir, relax होऊन जा, पण मी काय म्हणतो, बहू को भी साथ ले जाते तो अच्छा होता. आणि अर्जून म्हणाला, अतुल तिला नेलं तर डाऊट येणार नाही का? तिचं एकटीचं तिकडं काय काम असं विचारलं तर? सो बेटर वे त्यांची जुदाई त्यांना सहन करू दे. असं म्हणून त्यानं त्याच्या आणि तन्वीच्या केबिनमधला पडदा बाजूला सरकवला आणि म्हणाला, ती बघ आर्यनची मॉम, इतकी वर्ष झालं तिला चल म्हणत होतो पण आले नाही, पण आत्ता आर्यनकडे जायचं म्हटल्यावर लगेच तयार होणार. हिला पिकनिकला नेण्यासाठी मला माझ्या टायगरला तिकडं पाठवावं लागलं यार, सिरियसली तनू खूप हट्टी आहे. आणि तिनं अचानक फाईलमधून वर डोकं काढलं आणि त्या काचेतून त्याच्याकडं पाहिलं आणि काय असं काय बघतोस असं डोळे आणि मानेनं खुणवून विचारलं. आणि त्यानं त्याच्या ओठांचा पाऊट करत तिला किस पाहिजे असं खुणवलं आणि तिनं लाजून डोळे मोठे केले आणि मनात म्हणाली, बदमाश कुठला, रास्कल. सर्वांना विनंती आहे की भरपूर कमेंट्स करत चला, कमेंट्स वाचल्या तरच मला पण मूड येतो बरं का एपिसोड बनवायला. आणि आता तुम्हाला आर्यन आवडतो की अर्जून, कमेंट्स करून नक्की सांगा. Thank you.